भीमाशंकर कारखान्याची एकोणतीसावी वार्षिक सभा पार पडली. आपण सभेला उपस्थित होता, काय योग्य वाटलं नाही, काय अयोग्य वाटलं?
पहिलं तर भीमाशंकर सभेची आज चालू असलेल्या अध्यक्षांनी जे त्यांचं भाषण चालू केलं त्यामध्ये आमचे असलेले लोकनेते देवदत्तजी निकम साहेब हे कायम कारखान्याबद्दल हिताचे काही काही प्रश्न मांडतात. त्याबद्दल सुरुवात करताना अध्यक्षांनी कारखाना कसा चांगला चालला किंवा कसा चालला नाही हे सांगण्याऐवजी डायरेक्ट विरोधकांना टार्गेट करून हे भाषण चालू केलं. त्याबद्दल चेअरमन साहेबांना एकच विनंती आहे, साहेब ही खुर्ची खूप मोठी आहे आणि जबाबदार व्यक्तीची खुर्ची आहे. तुम्ही कायम आरे तुऱ्यात टार्गेट करून जर आमच्या नेत्यांवर बोलत असाल तर जाहीर हा या गोष्टीचा निषेध आहे. तुम्ही ह्या व्यक्तीला सर्व समान असतात, कारण की जेवढा सत्ताधारी असतो महत्वाचा तेवढाच विरोधक सुद्धा खूप महत्वाचा असतो. विरोधाने विरो विरोध दर्शवला नाही तर व्यवस्थित कारभार होऊ शकत नाही. त्यामुळं माझं एकच म्हणणं आहे, अध्यक्ष साहेबांना तुम्ही इथून पुढं संयमाने आणि व्यवस्थित आपल्या खुर्चीचा सन्मान ठेवून प्रत्येकांसंग बोलत जावा, हीच पहिली माझी अपेक्षा आहे त्यांच्याकडून.
देवदत्त निकम आज मिटिंगला ऍबसेंट राहिले,
ते थोडी शरीराची इंजुरी झाल्यामुळं, त्यांचं ऑपरेशन झाल्यामुळं ते येऊ शकले नाही.
त्यांचे काही प्रश्न लेखी वगैरे दिले होते?
त्यांनी प्रश्न मांडले होते, भाव कारखान्यामध्ये एवढा एवढा भाव दिला पाहिजे, कारखान्याच्या कर्मचाऱ्यांना जे कर्मचारी कायम कामावर येतात त्यांनाच पुढे बढती दिली पाहिजे, ह्याबद्दल कायम ते बोललेले आहे.
आता वळसे पाटलांनी काही मुद्देसूद नाव न घेता देवदत्त निकम यांच्यावर टीका केली. उदाहरणार्थ ते चेअरमन असताना त्यांच्या काळामध्ये शिक्षण निधी कपात होत होता आणि आता ते म्हणतायत निधी कपात करू नका. कसं
काय झालं, शिक्षण निधी व्यवस्थितपणे त्यावेळेस कारखान्याच्या कॉलेजचं कामकाज चालू होतं, पण आता भाग विकास निधी जो आपण शिल्लक ठेवतो त्याच्यामध्ये कारखान्याचे चेअरमन साहेबांनी सांगितलं बा रस्त्यांसाठी वापरलं, सभा मंडपांसाठी वापरलं, बैलघाटांसाठी वापरलं, पण एस टी स्टँडसाठी वापरलेलं ते नाही सांगितलं त्यांनी. काही काही गावांमध्ये एस टी स्टँड सुधारणेसाठी वापरलं, पाईपलाईनिंगसाठी वापरलं, काही गणेश मंडळांसाठी हा पैसा वापरला जातो. आपण जर शिक्षणासाठी पैसा काढीत असेल तो शिक्षणासाठी वापरावा, हीच खरी विनंती. त्याच्यामुळे देवदत्तजी निकम साहेब बोलले की हा पैसा व्यवस्थित पद्धतीनं वापरला जात नाही, त्यामुळे तुम्ही हा बंद करावा, नाहीतर तुम्ही हा पैसा इलेक्शनच्या काळातच का वापरला?
भाग विकास निधीची काही रक्कम नागापूरच्या खंडोबाला पण दिली होती ना?
ते देवस्थान आहे सर्वांचं, त्याच्या वैयक्तिक कोणाचं नाही ना, आणि तो राजकारणाचा काही विषय नाही केला.
चांगल्या कामाला चांगल्या कामाला पण दिली ना.
चांगल्या कामाला त्यांनी चांगलं केलेलं आहे ते आम्ही मान्य करतो, पण जिथं एखाद्या स्टँडला एखादा निधी जातो तो बी शेतकऱ्यांचा आहे ना.
शिवाय यांचे फोटो वेगळे.
आणि त्या स्टँडवर आम्ही पुराव्यासह त्या स्टँडवर राजकीय व्यक्तींचे फोटो वापरले. ह्या भीमाशंकर साखर कारखान्याचे ठीक आहे, विशिष्ट व्यक्तींचे वापरलेले ठीक आहे ना, गावच्या पुढाऱ्यांचे सुद्धा वापरलेत. मग हे राजकारण नाही का? हा निधी चुकीचा जात नाही का?
नाही, पैसा शेत ऐका ना, पैसा शेतकऱ्यांचा आहे, पैसा शेतकऱ्यांच्या याच्यातून कापलेला आहे आणि त्याच्यावरती कुठं तुम्ही त्यांचे फोटो वापरले ना.
आज सगळ्यात प्रामुख्याने हे ही शेती पिकली जाती आदिवासी जनतेमुळे पिकली जाती. त्यांनी स्वतःच्या जमिनी घालवल्या, त्यांच्यासाठी किती निधी वापरला? सातगाव पठारावरून किती ऊस येतो, तिथं किती निधी निधी वापरला? आणि यांनी जो प्रश्न मागितला की जी आम्हाला प्रत द्या साहेब, प्रत का नाही द्यायची?
कुठली प्रत मागितली?
जी
बाग विकास निधी वापरला त्याचा.
भाग विकास निधी संदर्भातली समजा तुम्ही तुमच्या मर्जी नाही नाही नाही
म्हणजे कोणाकोणाचे पैसे कापले याची यादी, मग
कोणत्या कोणत्या गावात खर्च केला?
कोणाकोणाचे पैसे नाही, कोणत्या कोणत्या गावात जर आमचं म्हणणं असेल सभासदांचा तर सभासदांचा जर तुम्ही भाग विकास निधी कापताय तर तुम्ही ती यादी फक्त इथं बघायची, त्याचा फोटो काढायचा नाही, झेरॉक्स मिळणार हे कशासाठी.
अच्छा कुठे डेव्हलपमेंट केली ते मिळायलाच पाहिजे.
आणि दुसरी गोष्ट, आम्ही हे कारखान्याच्या पोस्ट हे पत्र दिलं होतं, आमच्या सहा मागण्या होत्या, याच्यामध्ये कार्यकारी संचालक सहावी मागणी महत्वाची जे शेतकऱ्यांचा आरोग्य विमा, त्या विम्यावरती काही ते बोललेलं नाही. आम्ही सर्व सभासदांना कारखान्याच्या वतीने आरोग्य विमा उतरण्यात यावा आणि ही मागणीचं पूर्ण वाचन केलं. दुसरी गोष्ट, त्यांनी सांगितलं का बुवा भाग विकास निधीमध्ये का माऊली मंदिर आमचं, परंतु आम्ही ग्रामस्थांना मागण्यापेक्षा तुमच्या उपाध्यक्षांनी जर आमच्या जाहीर कार्यक्रमामध्ये ग्रामस्थांसमोर सांगितलंय की आम्ही दहा लक्ष रुपये माऊली मंदिराला देतो, तर काय द्यायला लोक यांनी? तर त्यांनी सांगितलं कार्यकारी सांगितलं असा कोणता आमच्या ठराव आला नाही, अर्ज आला नाही, पण तुम्ही ह्याच्या आधी तुम्ही जाहीर केलेले पैसे देत नाही, इतर ठिकाणी देत आहे, इथं काय देत नाही तुम्ही? हा आमचा त्याचा महत्वाचा मुद्दा आहे. आणि आरोग्याविषयी हा मुद्दा नामदार साहेबांनी चर्चेत घेतला नाही, कार्यकारी संचालकांनी घेतला नाही आणि भीमाशंकर सहकारी साखर अध्यक्ष बाळासाहेब दंडे यांनी पण घेतला नाही. आणि बाळासाहेब दंडे यांना आम्हाला एकच सांगणं आहे तर त्यांनी इथून पुढे देवदत्त निकम साहेब यांच्याविषयी मनामध्ये आकर्षण ठेवून आदराने बोलावं, कारण जी व्यक्ती कारखान्याने लोकसभेची निवडणूक लढलेली, विधानसभेची, हे साधे मंचर ग्रामपंचायत देखील निवडणूक लढलेली नाही, यांनी दुसऱ्यांचा पण आदराने बोला ही आमची अपेक्षा आहे.
हा काय मारे तुर्यात बोलती, कधी मंचर प्लस करून नाही दिलं वळसे पाटील साहेबांना.
आणि तुम्ही पत्रकारामार्फत आम्ही तुम्हाला निश्चित सांगतो
दुसरं तुम्ही जे मागाशी म्हणाले की बाबा भाग विकास निधीची आम्हाला कुठे कुठे कामं केली त्याची यादी मिळावी, तर यांनी डेव्हलपमेंट केले असेल, पैसे सभासदांचे असेल तर माहिती मिळायला पाहिजे ना.
यादी मिळावी, बरोबर.
अहो रात्रीत पाईपलाईन दिल्या इलेक्शन काळात.
ऐका ऐका, त्यांनी रात्री आम्हाला मगाशी काय सांगितलं, मगाशी काय सांगितलं का आम्ही तुम्हाला यादी कारखाना देऊ. मला एक सांगा, सात कोटी बावीस लाखाचा हिशेब तो डोक्यात राहतो का? ठीक आहे ना, तुमच्या जर काय केलं तर तुम्ही तुम्ही डायरेक्ट तुम्ही आम्ही ते म्हणत नाही, पण तुम्ही डायरेक्ट यादी दिली पाहिजे, काय अडचण द्यायला?
आणि माहिती देत नाही म्हणजे काही हेराफेरी झाली, कर नाही त्याला डर कशाला.
हा, हेच आमचं म्हणणे आहे. तर भाग विकास निधीची पूर्णपणे यादी द्यायला पाहिजे होती, ही यादी आम्हाला दिली नाही. आणि जे आजचे आम्ही सहा मुद्दे दिले होते याच्यामध्ये सविस्तर चर्चा किंवा त्याची उत्तर आम्हाला समाधानकारक मिळाली नाही, परंतु याच्यावरती त्यांनी विचार करावा कारखान्याकडे आमची तुमच्या मार्फत मागणी आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या. शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.